Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
अय तू कोण? डॉन बोलतो इकडून ठेव फोन. अय तू कोण? डॉन बोलतो इकडून ठेव फोन. अरे बोल ना तू कोण? डॉन बोलतो इकडून ठेव फोन. वय माझं कमी, मी बोलतो जास्त, मी बोलतो सत्य, यांचं मन का भासतं.
प्रेक्षक नमस्कार. नगर जिल्ह्याची वेगळी ओळख वेगवेगळ्या अर्थाने कायम राहिली. राजकारण, समाजकारण आणि त्याच्या जोडीने वेगवेगळ्या क्षेत्रात नगरच्या अनेक दिग्गजांनी आपली नावं या देशाच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या अर्थाने निर्माण केली आणि आपली वेगळी ओळख देशासमोर मांडली. नगरला खूप मोठा इतिहास आहे. या इतिहासाच्या जोडीने नवीन कलाकार देखील आता नगरमध्ये तयार होत आहेत. असाच एक हरवणारी कलाकार आज आपल्यासोबत आहे. ahmednagar मध्ये ॲडव्होकेट संतोष गायकवाड हे नाव सर्वपरिचित आहे. ॲडव्होकेट संतोष गायकवाड यांचा मुलगा या मुलगा म्हणून नव्हे तर एक हरवणारी कलाकार म्हणून आज आपल्या स्टुडिओमध्ये वैभव गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत. वैभव, तुमचं स्वागत आहे. वैभवची ओळख आताशी कुठे नगरमध्ये आपल्याला वाटत असेल की तयार झाली आहे, परंतु 14-15 वर्ष वय असणारा हा युवक नगर शहराजवळील केडगाव या उपनगरात कार्मेल कॉन्व्हेंट हायस्कूलमध्ये तो सध्या शिकतोय, इयत्ता 9वीमध्ये. शालेय शिक्षण घेत असताना हा तरुण रॅप सॉंग्स तयार करतोय. खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे. इतक्या कमी वयामध्ये घरात कुठली संगीताची पार्श्वभूमी नाही, घरातलं कुणी गायकीत नाही आणि असं असताना हा तरुण रॅप सॉन्ग तयार करत आहे. आपण त्याच्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोतच, परंतु त्याने जे पहिलं गाणं तयार केलं, रॅप सॉन्ग पहिलं जे तयार केलं आणि ज्या पहिल्या गाण्याच्या नंतर त्याला त्याला कसं पाठबळ मिळत गेलं आहे याच्याबद्दल आपण त्याचा प्रवास जाणून घेणार आहोत. त्याच्या आधी वैभव, तू जे पहिलं गाणं तयार केलं त्याचे गाण्याचे बोल जरा आमच्या प्रेक्षकांसाठी सांगशील?
तर माझं पहिलं गाणं आहे आला मला फोन म्हणून. तर त्याचे लिरिक्स आहेत, आला मला फोन, फरक नाही पडत भावा बोललं मला कोण, ठेव आता फोन नाही तर लय घाणटोन. आला मला फोन, फरक नाही पडत भावा बोललं मला कोण, ठेव आता फोन नाही तर लय घाणटोन. तू भाई तुझ्या घरी इथं राहायचं नीट, मी होईन माऊली घेईन हातात वीट, मी वर असे फेकीन जसे संजय दत्त, माझ्यासमोर नीट राहायचं आखरी सास्तक, मग म्हणशीन डॉन मला माफ कर, माझा हेटर आहे तू तिकडंच मर, तुला वाटत आसन हा काय पण बोलतो, पण तुझ्या सारख्यांना मी तो मी यमाकडं जाणार, यमावर बसून हा खबरी आणणार आहे मी चित्रगुप्ताकडून. तू भाईजानला म्हणतो ते आमच्या घरी पडून. आला मला फोन, फरक नाही पडत भावा बोललं मला कोण, ठेव आता फोन नाही तर लय घाण टोन.
ठेव आता फोन, लय आता घाणटोन. खरं तर हे रॅप सॉन्ग आहे. वैभव, या रॅप सॉन्गकडे कसा वळलास तू? हा जो प्रवास सुरू झाला आहे, घरी कुठलीही संगीताची पार्श्वभूमी नाही, घरात कोणी गायक नाही, असं असताना तू या क्षेत्राकडे इतक्या कमी वयात कसा वळलास?
मला म्हणजे आवड होती म्युझिकबद्दल, मग मी सर्च केले नाही का जॉनरा, म्युझिक जॉनरा, तर त्याच्यात मला रॅप भेटला. रॅप मग मी ते ब्रेक करत गेलो, रॅप रॅप मग तसं. आणि आत्ता हे असे गँगस्टर टाईप रॅप चालतात, त्यामुळं गँगस्टर रॅप. पण जसं मला कळलं की आता नगरमध्ये नाही का हे जास्त नाही आहे कुठं, तर मग मी थोडे मोटिवेशनल, थोडे आता असे सॉंग्स लिहू राहिलो आहे.
हे खरं तर नवव्या इयत्तेमध्ये तू शिकतोय, हे तुझं वय शालेय जीवनात अभ्यास करण्याचं आहे, मित्र जमवण्याचं आहे, खेळण्याचं आहे. असं असताना ते एकदम रॅप सॉन्ग, असं जेव्हा तू रॅप सॉन्गकडे वळलास त्यावेळी तुझ्या मित्रांमधली प्रतिक्रिया काय होती?
मित्र म्हणजे माझे मित्र पण नाही का, माझे एक मित्र आहे माझा, तो पण रॅपच करतो नाही का. मग तसं मग इथं नाही का आहे नगरमध्ये पण, तर मग यूट्यूब चालूच आहे, तर मग मित्र पण सपोर्ट करतात अशा गोष्टींमध्ये.
ते वडील वकिलीच्या क्षेत्रामध्ये आहे, आई काय करते?
Housewife.
Housewife, गृहिणी आहे. आणि मग अशा याच्यामध्ये घरातलं वातावरण कसं आहे? म्हणजे या रॅप सॉन्ग म्हणजे आई वडील असं म्हणतात अभ्यास कर, अभ्यासाला वेळ दे,
म्हणतात पण मग मला पण काहीतरी करायचं आहे माझं, त्यामुळं.
अभ्यासाच्या जोडीने अभ्यास करताना याला पण वेळ देतो तू सध्या.
हां, याला पण वेळ
दिनचर्या काय तुझी?
सकाळी 6, 6:30ला उठायचं, 7, 7:30 वाजेपर्यंत स्कूलचं आवरायचं. मग 8:10 ते 2:10 स्कूलचा टायमिंग असतो. मग स्कूल नंतर
याला काही रियाज वगैरे करावा लागतो? याला काही?
नाही, रॅपिंग म्हणजे सिंगिंग नाही आहे, आवाज नाही लागत रॅपमध्ये.
बर,
सिंगरला कसा आवाज, मग ते रियाज बियाज करतात, पण रॅपमध्ये नाही. रॅपमध्ये मग काला फक्त लिरिक्स लिहायचे, काय बीट सिलेक्शन.
ते बीट सिलेक्शन शिकला कुठे तू?
बीट सिलेक्शन असंच एक यूट्यूबवर चेक करत होतो, बीट आलती ती लिरिक्सला बसली माझ्या, मग मी त्या बीटवर फ्लो केला, परफेक्ट बसली. मग मी प्रोड्युसरकडे गेलो पुण्यात नाही का, ते प्रोड्युसरनी प्रॉपर त्याला कस्टमाइज केली बीट, नवीन बीट बनवली त्या जॉनरमध्ये, मग ते गाण्यावर बसली, झालं तयार गाणं.
त्याच्यानंतर दुसरं गाणं
सेम सेम तीच प्रोसेस, लिरिक्स फक्त. मग आता मी तू कोण म्हणून ते चाललं थोडं नाही का
कुठलं तुझं? बोल, आमच्या प्रेक्षकांसाठी सांग.
लिरिक्स.
सपना देखा था अपना, आता जरा गपना, माईक मागं लपना, अशी तुझी हालत आहे, तुझ्यावर लालत आहे, काम करतो असं माझ्या बापाला प्राऊड आहे, मी जातो तिथं मला बघायला क्राऊड आहे. इधर कौन नहीं किसका, चाय पण बीस का, कॉल आया मिस का, टेंशन है फीस का, फोटो मत खींचो मेरे जैसे, पानी नहीं डाला तो पौधा नहीं बनता, बीच का हो जाऊंगा तीस का, भूलूंगा नहीं मैं सीन हिप हॉप का.
ह्या वाटचालीमध्ये तू जेव्हा याच्यात रॅप सॉन्गमध्ये अभ्यास करतोय किंवा रॅप सॉन्गकडे वळतोय असं जेव्हा आई वडिलांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांची पहिली प्रतिक्रिया काय होती?
म्हणजे अभ्यास पण कर आणि हे पण चालू ठेव ना, एक साईड बाय साईड अभ्यास तर करच. म्हणजे
घरी कुटुंबातले सदस्य कोण आहेत?
पप्पा, मम्मी, आजी, काका, काकी.
आजीचं काय शिक्षण झालेलं?
पाचवी सहावी.
आजीला रॅप सॉन्ग कळतात?
नाही,
मग आजीची काय प्रतिक्रिया?
म्हणजे आजीला भारी वाटतं फक्त काहीतरी नवीन करतोय ते. म्हणजे आमचे ओल्ड जुने नाही का बाबा बिबा ते वाजत होते नाही का, त्यांचे ते ओल्ड पिपाण्या काय असेल ते, मग ते त्याच्यातून त्याच्यावर पण कर राहिलो मी नाही का, breaking करतोय, ते भेटलं ना मला फ्लो बी, मग ते कंपोज करणार आहे मी सॉन्ग त्या ओल्ड याच्यावर, फंक ओल्ड, मग त्याच्यावर लिरिक्स
बर. हे सगळं तू रॅप सॉन्ग बद्दल सांगतोय, मित्रांच्या बद्दल सांगितलं, आई वडिलांच्या बद्दल सांगितलं, आजीबद्दल सांगितलं, आणि हे सगळं शाळेत जे शिक्षक तुला शिकवत आहेत, प्राचार्य आहेत, तर यांना हा विषय माहिती तू रॅप सॉन्ग करतोय?
म्हणजे करतोय. ठीक आहे. आत्ता म्हणजे केस बिस शूट होता माझा, केस कापायला नाही का, शाळेत स्ट्रिक आहे ते, केस कापाय येते शूटमुळे नाही कापता येत.
पण नाही, शाळेची शिस्त तर पाळावं लागेल.
हा नाही, मग मी ते परमिशन घेतली, मग ते देतात नाही का असं की ठीक आहे करतोय काहीतरी. आमच्या शाळेत पण खूप ॲक्टिव्हिटीज होतात ना, पोरं पार नॅशनलला जाऊन येतात, पण ते असं दिसून येत नाही कारण शाळा हेच नाही करत ना कुठं.
तर कार्मेल स्कूलचे जर कोणी इथे या गायकाबद्दल ऐकत असाल तर आपण मला वाटतं याची नक्की नोंद घ्याल. शाळेने नक्कीच अशा उपक्रमांना प्रतिसाद दिला पाहिजे, पुढाकार घेतला पाहिजे आणि अशा विद्यार्थ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. त्यातूनच अशी नवी पिढी ही समाजात तयार होणार आहे. वैभव, तिसऱ्या गाण्याच्या बद्दल काय बोलशील?
तिसरं नुसती ट्रिप म्हणून आहे, नुसती ट्रिप, नुसती ट्रिप, नुसती ट्रिप, आम्ही वाचतो नुसतं, मानत नाही ब्लड क्रीप, नुसती ट्रिप, नुसती ट्रिप, आम्ही वाचतो नुसतं, मानत नाही ब्लड क्रीप.
हे तिन्ही गाणी तुझी तिन्ही सॉन्ग रिलीज झालेत?
हा हो,
अच्छा, आता पुढचं एम काय तुझं?
एक ट्रॅक येतोय चलने का म्हणून, हे ह्या मंथमध्येच येईल.
अच्छा, त्याचे बोल काय साधारण?
चलने का चलने का आगे बस तू चलने का, सूरज की तरह यहाँ पे एक दिन सबको ढलने का. चलने का चलने का आगे बस तू चलने का, सूरज की तरह यहाँ पे एक दिन सबको ढलने का. मुझे फिक्र नहीं दुनिया की, मेरा बाप मेरे साथ, मैं डरता नहीं किससे, उसका सर पे मेरे हाथ. सफल होना मुझे चाहे जागो रात रात, तुझे जाना है टॉप तो फोन कर स्विच ऑफ. अभी बिल होते हजार कभी खरीदूंगा शॉप. फंस गया जनरेशन सोशल मीडिया में, दूर रहता सबसे मैं जमीन और चिड़िया है. लाइफ चल रही है एक नंबर, लाइफ में सब बढ़िया है, सही समय नहीं लाती सारी बंद पड़ी घड़िया है. हा.
वा, खूप छान. हे स्वतः गाणं तयार करतोय, स्वतः संगीत पण देतोयस?
हा, म्हणजे आत्तापासून मी जसं कोर्स केला आत्ता नाही का, मागच्या लास्ट इयर, मग आत्तापासून मीच देत जाणार आहे म्युझिक तरी.
आता ह्या तिन्ही चारही गाणी जी तू आता इथं सादर केली त्याला तुझं संगीत स्वतःचं नाही आता.
नाही नाही.
आता तू देण्यास सुरुवात करत आहे.
हां हां.
वैभव, ही दोन तिन्ही गाणी तू रॅप सॉन्ग या ठिकाणी सादर केलीत.
हं, हां हां.
ॲक्च्युली नगरकरांना सांगशील का रॅप सॉन्ग ही कन्सेप्ट कशी आहे, का त्याची तू रॅप सॉन्गमध्ये करिअर आहे का त्याच्यात, का इतक्या कमी वयामध्ये तू रॅप सॉन्ग या ठिकाणी सादर केलेत आणि तू त्या ठिकाणी करिअर करायचं ठरवलेलं आहे?
हं.
ॲक्च्युली रॅप सॉन्ग म्हणजे काय आणि रॅप सॉन्गमध्ये करिअर आहे का?
रॅप म्हणजे पोएट्री, रिदम. म्हणजे एक वर्ड आहे ना, सेंटेन्स समजा, त्याला लास्ट लास्ट जो वर्ड असेल त्याला राईम करायचं, पण ते मिनिंगलेस, मिनिंग सॉरी, मिनिंग असलं पाहिजे त्या वर्डला, की तुम्ही जे पहिल्या लाईनमध्ये बोललाय सेंटेन्समध्ये ते पण दुसऱ्या लाईनला रिलेट झालं पाहिजे.
ते उदाहरणार्थ आता या तीन गाण्यांपैकी कुठलं कसं म्हणशील तू?
चलने का चलने का आगे बस तू चलने का, सूरज की तरह यहाँ पे एक दिन सबको ढलने का. चलने का ढलने का. तुम्ही किती पण पुढे गेले, सूरज तर संध्याकाळ होत गेल्यावर हेच होतो ना, ढलतोच ना, तसं.
हे याच्यामध्ये करिअर करण्यासाठीच्या नगरमध्ये संधी आहेत का?
हो.
याच्यात क्लासेस वगैरे आहेत?
नाही, क्लासेस नाही, ते कलाच, म्हणजे आता ज्याला समजलं तोच.
तुला हे अचानक कसं कळलं?
मला आता कळालं म्हणजे मी म्युझिकबद्दल आवड होती, यूट्यूबवर म्युझिक ऐकता ऐकता मग जसं की ॲमिवे बंटाय, MC Stan, हे वेगळे वेगळे रॅपर झाले, त्यांना ऐकलं, त्यांच्याकडून त्यांचे फ्लो, त्यांचे बीट स्विच, फ्लो स्विच, मग तसं घेतलं आणि आता चाललंय.
नगरकरांनो, वैभव गायकवाडबद्दल आपण ऐकत होतो. वैभवचा प्रवास या पुढच्या काळातही चालूच राहणार आहे. रॅप सॉन्गमध्ये नक्कीच नगरचं नाव, नगरची शान म्हणून तो पुढे येईल. त्याच्या वाटचालीसाठी News 24 सह्याद्री परिवाराच्या वतीने आपण शुभेच्छा देऊयात. त्याच्या पुढच्या वाटचालीमध्ये आपण पुढच्या भागामध्ये त्याच्याशी लवकरच आपण संवाद साधू. तोपर्यंत त्याची आणखी काही गाणी आपल्या सर्वांच्या समोर येतील. ती गाणी आणि वैभव पुन्हा एकदा आपल्या समोर येईल. वैभव, तू या ठिकाणी आलात, खूप खूप धन्यवाद.